नमस्कार. बऱ्याच जणांना नवरात्रीचे नऊ दिवस उपवास असतात, तर अशा वेळेला प्रत्येक वेळेस साबुदाणा खिचडी किंवा भगरीचा भात, आमटी हे खाऊन कंटाळा तर सगळ्यांनाच येतो. आणि बऱ्याचदा असंही होतं की साबुदाणा भिजवायचा विसरतो आणि मग वेळेवरती गडबड होते. तर अशा वेळेस झटपट साबुदाणा न भिजवता थालीपीठ कसे करायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कुणीही करू शकेल इतके सोपे आहेत आणि पंधरा ते वीस मिनिटात बनवून तयार होतात. वरनं छान कुरकुरीत, आतमध्ये छान सॉफ्ट असे थालीपीठ कसं करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग झटपट साहित्य बघूया काय काय घेतलंय. साबुदाणा, भगर, साजूक तूप, दाण्याचा कूट, कोथिंबीर, जिरे, मिरची आणि मीठ. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. रेग्युलर आपण जो खिचडीसाठी साबुदाणा वापरतो तो घेतलेला आहे. छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये साबुदाणा आपल्याला छान असा रवाळ बारीक करून घ्यायचा आहे. खूपही बारीक करायचा नाही, हलका दाणेदार असा रवाळ ठेवायचा आहे. मिक्सरला छान बारीक करून घेतलेला साबुदाणा हलका रवाळ आहे, तो आता मी एका ताटामध्ये काढून घेते. लगेच आपल्याला ह्याच पद्धतीने भगरही छान बारीक वाटून घ्यायची आहे. भगर व्यवस्थित बारीक वाटा म्हणजे छान आपल्या थालपीठाला थोडंसं बाइंडिंग येतं. त्यामध्ये आता मी हिरवी मिरची घालून घेते. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. इथं मी सेंधव मिठाचा वापर केलेला आहे. जिरे घालायचे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर आणि जिरे जर तुमच्याकडे उपवासाला खात नसतील तर नाही घातले तरीही चालेल. दाण्याचा कूट घालायचा आणि सगळं मिश्रण आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. दोन्ही पिठं छान मिक्स झाली, सगळं छान मिक्स झालं की त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत सरसरीत असं पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ मळून घ्यायचं आहे. भिजवलेल्या साबुदाण्यापेक्षा ह्या पद्धतीने केलेलं थालीपीठ खूप मस्त चवीला बनून तयार होतं. तयार पिठाचा गोळा आपला मळून तयार झालेला आहे. आता त्याला झाकून आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी असंच भिजत ठेवायचं आहे. साबुदाणा आणि भगर दोन्ही आपण कच्चे वापरली आहे, त्यामुळं त्याला छान बाइंडिंग येण्यासाठी आपण हे असंच बाजूला ठेवणार आहोत. इथे पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपलं पीठही छान भिजल्या गेलं आहे. आता तयार पिठामध्ये आपल्याला बटाटा घालून घ्यायचा आहे. इथे मी कच्चा एक मोठा बटाटा घेतला, त्याची साल काढून घेतली, त्याचा किस केला आणि तो दोन पाण्याने स्वच्छ धुवून तो इथे मी घालून घेतलेला आहे. बटाट्याचा किस घालायचा आणि पीठ आणि बटाटा छान आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. स-, पूर्ण मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
बटाटा जर सुरुवातीला घातला तर तो काळा पडण्याची शक्यता असते किंवा पंधरा ते वीस मिनटं तो ठेवला मिश्रणामध्ये तर मिश्रण खूप जास्त सैल होतं. थालीपीठ करण्यासाठीचं पीठ आपलं इथं तयार झालेलं आहे. चला लगेच थालीपीठ करायला घेऊ. त्यासाठी इथं मी पोळपाट घेतला, त्यावरती एक कॉटनचा रुमाल स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, तो पिळून घेतला आणि मग तो अंथरून घेतला पोळपाटावरती. त्यावरती थोडंसं हाताने पाणी घालून घेतलं, म्हणजे ज्यावेळेला आपण थालीपीठ थापू तर ते सहजपणे तव्यावरती घालता येईल किंवा ते सहजपणे निघल्या जाईल. थोडासा छोटा गोळा घेतला मिश्रणाचा आणि तो दाखवते त्या पद्धतीने हाताने आपल्याला थापून घ्यायचा आहे. थोडंसं हाताला जर मिश्रण चिटकत असेल तर बोटं पाण्यामध्ये बुडवायची आणि मस्त एकसारखं पातळ असं थालीपीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. शक्य होईल तितकं थालीपीठ आपल्याला पातळ थापायचं आहे, म्हणजे ते अगदी छान कुरकुरीत बनून तयार होतं. मस्त एकसारखं थालीपीठ थापल्या गेलंय. आता मधोमध मी एक छोटंसं होल तयार केलंय आणि लगेच आपण हे थालीपीठ भाजण्यासाठी घेऊ. थालीपीठ भाजण्यासाठी तवा मी इथं आधीच गरम होण्यासाठी ठेवला होता. त्यावरती थोडंसं मी साजूक तूप घालून घेते. तुम्ही इथं शेंगदाण्याचं तेल वापरलं तरीही चालेल. रुमाल अलगद उचलायचा, थालपीठाची बाजू तव्यावरती घालायची आणि हळूच आपल्याला रुमाल काढून घ्यायचा आहे. थालीपीठ भाजण्यासाठी थोडंसं कडेला मी तूप घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवरती छान असं दोन्ही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं. साधारण दोन मिनटं आपल्याला छान एक वाफ येऊ द्यायची आहे. वाफेवरती छान आपलं थालीपीठ शिजल्या जातं. मस्त एका बाजूने भाजल्या गेल्यानंतर कडा मोकळ्या करायच्या आणि आपल्याला थालीपीठ उलटवून घ्यायचं आहे. दुसऱ्याही बाजूने मस्त खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे थालीपीठ. दोन्ही बाजूने भाजताना सुरुवातीला मीडियम फ्लेम ठेवली गॅसची आणि नंतर गॅसची फ्लेम ही वाढवलेली आहे, म्हणजे छान असं कुरकुरीत आपलं थालीपीठ भाजून तयार होईल. तयार थालीपीठ ओल्या नारळाच्या चटणीबरोबर किंवा बटाट्याच्या भाजीबरोबर मस्त लागतं, नक्की करा. किंवा साधं दह्याबरोबर जरी खाल्लं तर चवीला खूप टेस्टी लागतं. तर आपलं मस्त असं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. आता साबुदाणा भिजत घालायचं टेन्शन नाही. ह्या पद्धतीने साबुदाण्याचे थालीपीठ नक्की करून खा. तुम्हाला ही माझी झटपट रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दिलेल्या प्रमाणात अगदी छान व्यवस्थित मध्यम आकाराचे पाच थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. भेटूया अशाच एक नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.